आज आपल्याला हरभऱ्याची भाजी, आपण ही हरभऱ्याची भाजी अशी खुडून आणली, जेणेकरून आपल्याला ते हरभरे मिळतात ना, ओले हरभरे, तर त्या हरभऱ्याची ही भाजी आपण आणलेली आहे शेतातून खुडून. आणि ही धुवून घेतली स्वच्छ, आपण नीट करून घेतली. ह्याची आपल्याला आज हाटून भाजी करायची. तर त्याच्यासाठी लागणारे हे साहित्य, शेंगदाणे थोडेसे घेतलेले आहेत आपण फोडणीत टाकायला, तेल, शेंगदाण्याचं थोडंसं कूट, हळद, तिखट, जिरे, मोहरी, आलं, लसण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट. हे थोडंसं घट्ट वरण शिजवून घेतलं आहे आपण कुकरला लावून, तीन शिट्ट्या करून ही डाळ शिजवून घेतली आणि मीठ घेतलेलं आहे, थोडंसं मीठ टाकायचं आहे आपल्याला. आपल्याला पुढची आता आपल्याला थोडं कढई आपली तापायला ठेवलेली आहे आपण, त्याच्यात आपण थोडंसं तेल टाकून घेऊ. ते तेलामध्ये आपल्याला थोडीशी परतून घ्यायची आता ही हरभऱ्याची भाजी. आपण जे डाळीचं पीठ करतो त्या डाळीचे पीठ म्हणजेच हरभरे जे असतात, हरभऱ्याची डाळ करतो त्याची ही भाजी आहे. तर आपल्याला ही बारीक चिरून घ्यायची आता. थोडीशी आपण मोहरी टाकलेली आहे, पाव चमच्याच्या कमी, पाव चमचा जिरं टाकलेले आहे. आणि आपण ही भाजी आता ही जी आपण हरभऱ्याची भाजी गॅस लहान करू आता, ते आपण परतायला घ्यायचं, आता परतून घ्यायची. आपण थोडीशी हळद टाकून घेऊ याला भाजीला, छान परतून घेऊ आता. थोडी आपण ही थोडीशी पेस्ट टाकू त्यामध्ये, आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट टाकून आपण थोडीशी आता परतून घेऊ छानपैकी. आता हे आपलं चांगलं नुसतं तेलामध्येच परतलं आहे, आपण याला पाणी पण घातलं नाही, काही नाही, पाण्याची गरज लागत नाही. आपण आता तेलामध्ये परतून घेतलेलं त्याला उतरून घेऊ, गॅस बंद करून टाकू. आता आपण याला घालू घट्ट वरण, एवढं एवढं शिल्लक ठेवू आपण. थोडंसं घट्ट वरणाचं पाणी घालू आपण वरणाचं थोडंसं आणि हटून घेऊ छान.
मग आपण थोडीशी टाकू हळद आणि ह्याला थोडंसं असं आपण एकसारखं करून घेऊ. आता याच्यामध्ये आपल्याला अशी छान हटून घ्यायची ही भाजी. आपण थोडंसं पाणी घालून घेऊ. उगी थोडं घातलंय आपण अर्ध्या वाटीच्या थोडंसं कमीच. आणि आता हे चांगलं आपण असं हटून घेऊ. किती पटकन हटल्या गेलं बघा, त्याला जास्त हटायची पण गरज नाही आणि पाणी पाण्यात परतायची पण त्याला गरज लागली नाही आपल्याला. हरभऱ्याच्या भाजीला नुसती तेलात परतून घेतली. किती पटकन झाली ही कोवळी भाजी होती ना. आता आपण ह्याला थोडं उकळून घेऊ. चालू करून ही थोडीशी शिजवून घेऊ छानपैकी, छान शिजवून घ्यायचे. आता आपण थोडंसं कूट घालूया ह्याला. या पळीनं आपण अर्ध पळी कूट घेतले आणि आता घालू आपण याला मीठ. हे आपण चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. अर्ध्याचा त्या अर्ध्या चमच्याचा थोडंसं वर घेतलं मीठ आपण. झालं. आता थोडंसं आपण ह्याला चांगलं शिजवून घ्यायचं, चटचट झालं पाहिजे छान. आपली भाजी छान शिजलेली आहे, छान अशी उकळी आणून घेतली आपण, चटचट शिजवून घेतलेली आहे ही भाजी आपली छान झाली. आता आपल्याला ह्याला फोडणी द्यायची. तर ही भाजी आपण काढून घेऊ आता आणि फोडणीला वर कढई ठेवून देऊ. कढई तापती आहे आपली तोपर्यंत. हे आपण एवढं अर्ध तेल घेतलेलं आहे या भांड्याने, हे छोटेसे भांडे आहे ते अर्ध घेतलेलं आहे. आता आपलं तेल तापले का आपण बघू. आपलं तेल तापलेलंच आहे. आपण यामध्ये मोहरी टाकून घेऊ. गॅस आपण लहानच करून घेतलेला आहे. मोहरी एवढीच टाकली आपण आणि जिरे पण एवढेच टाकू. आता शेंगदाणे टाकू थोडे. आता टाकू कढीपत्ता.
ते आपण पेस्ट टाकून घेऊ, छान असं परतून घेऊ मस्त. आता थोडंसं तिखट टाकून घेऊ आपण. छान आपलं छान परतलेलं आहे. आता हे आपण फोडणीमध्ये भाजीमध्ये टाकून घेऊ. गॅस बंद करून टाकू. हा काय छान सुवास येत आहे, अप्रतिम सुवास येत आहे.